अ, नमस्कार यूट्यूब फॅमिली, तुमचे स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आहे Parmiचा बड्डे. तर सगळे रिलेटिव्ह वगैरे ऑलरेडी पोहोचलेले आहेत हॉलवरती आणि Vidyaसुद्धा पोहोचलेली आहे. मी पण जस्ट पोहोचलो आत्ताच. तर मग आता जाऊया आतमध्ये आणि बघूया बड्डे सेलिब्रेशन कसं केलं जातं. चला तर मग या इथे हॉलला ॲक्च्युली Parmiचा बड्डे अरेंज केलेला आहे. तर चला जाऊन बघू डेकोरेशन वगैरे कसं आहे आणि मग बघूया आता आतमध्ये जाऊन बड्डे सेलिब्रेशन वगैरे कसं होतं आहे काय नाही. हे Parmiच्या बड्डेचं डेकोरेशन आहे. Parmi.
तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. दिवस आहे, आनंदाचा दिवस आहे. एक वेळा सर्वांनी टाळ्या वाजवा. किती छान असते बाळी. खूबसूरत है चेहरा वो प्यारा, Parmi है लखते जिगर वो हमारा. लखते म्हणजे काळजाचा तुकडा. बड़ा खूबसूरत है चेहरा वो प्यारा, Parmi है लखते जिगर वो हमारा. बगैर उसके, बगैर उसके घर सूना सूना आंगन, बगैर उसके घर सूना सूना आंगन, वो मन की हमारी है जाने बहारा, जाने बहारा, जाने बहारा.
म्हणे तेव्हा मधु बोला नती जेव्हा पप्पा पप्पा म्हणे तेव्हा त्याच्या प्रेमा येई भरते. पारमीचा वाढदिन दिस अशी काही छान, छोटी परी जणू भासते. दिनू सोनियाचा आजला वाढदिसान हा साजला. दिनू सोनियाचा आजला वाढदिनान हा साजला. जो तो आनंदात नाहला, हॅपी बर्थडे म्हणू लागला. पहा पारमीची आई, जयश्री आई. बर्फी वगैरे कुठे आहे? बर्फी वगैरे कुठे आहे? पहा पारमीची आई, पहा पारमीची आई, पहा पारमीची आई. केक केक कापी घाई घाई, पहा आवा पारमीची आई. केक कापी घाई घाई, पारमीला घास भरवी ते. पारमीचा वाढदिन दिस अशी काही छान, छोटी परी जणू भासते. सगळे नातेवाईक सगळे इथे हजर आहेत.
खूप खूप आभार. त्याचबरोबर आज माझे सर्वात छोटे काका आणि सर्वांचे आमचे लाडके नाना भीमसेन हरी उन्हाळेकर हे सुद्धा आज बृहन्मुंबई महानगरपालिकेतून सेवानिवृत्त झालेले आहेत. तर मी माझ्याकडून, माझ्या माझ्या पूर्ण फॅमिलीकडून मी त्यांना पुढील आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा देतो. ते असेच आम्हाला, ते लहानापासून माझे वडील होते तेव्हापासून आणि आत्ता नाही आहेत तेव्हापासून ते आम्हाला अजून ते आमच्या आम्हाला ते सपोर्ट करतात, आमच्या पाठी उभे असतात सगळ्या गोष्टीत, छोट्या मोठ्या सुख दुःख सगळ्या गोष्टीत. तर आम्हाला आज आनंद नाही म्हणता येणार, पण ते सेवानिवृत्त झाले आहेत, तर त्यांनी पुढील आयुष्य आणि बाकीचं आयुष्य खूप सुख समृद्धीने सांभाळावं अशी माझी खूप सदिच्छा आहे आणि मी त्यांना पुढील आयुष्य खूप खूप शुभेच्छा देतो.
अखंड विश्वाला शांततेचा संदेश देणारे विश्ववंदनीय महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महाराष्ट्राचे आराध्यदैवत छत्रपती शिवाजी महाराज, आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, माता रमाई, माता भीमाई, माता जिजाई या महामानवांच्या आचार आणि विचारांना प्रथमतः अभिवादन. आज या ठिकाणी माझे बंधू जयदीप जयदीप आणि जयश्री या उभयतांना त्यांची कन्या पारमी यांचा जो हा आठवा वाढदिवस इथे या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. तर या कार्यक्रमाला उपस्थित संपूर्ण उन्हाळे उन्हाळेकर कुटुंबीय, त्याचप्रमाणे आप्तेष्ट मित्रमंडळी, मी शुभेच्छा देताना एवढं सांगू इच्छितो, या पारमीला पुढील आयुष्य चांगलं सुख सम समृद्धी भरभराटी आणि चांगलं आरोग्य लाभो अशी मी बुद्धाचरणी प्रार्थना करतो आणि मी माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद.
साधू साधू साधू. आपला.
बऱ्याच जणांना उशीर पण होतोय, लांबून सुद्धा आले.
चला मग आता पारमीला जाऊ गिफ्ट द्यायला. चलो चलो. काय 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 ग? चला या पुढे चला. चलो पारमी गिफ्ट द्यायला भरपूर लाईन लावली आहे, लाईन लागली गिफ्ट द्यायला. हा मामा मामा पण आलेले आहेत पारमीच्या बर्थडेला. हा फोटो काढून घेऊया. पारमी इकडे बघ. हा परफेक्ट.
मामा मामी बरोबर.
हा मामा बरोबर काढून घ्या.
हो, ब्लॉग बनवा आमचा.
हो ते चालूच आहे, चालू आहे चालू आहे.
पारमी बर्थडेचा बनवा.
हो हो चालू आहे चालू आहे. पारमीचा ठेवायचा स्टार्टिंग आहे ना पारमी?
हा, अरे मामा मामा बरा आला आलेला.
अहो, इकडे इकडे.
बसा बसा.
जेवण घ्या. येणार नाही असं होणारच नाही.
चला, हे दुसरी छोटी मामी आलेली आहे.
चला, हे काय? अच्छा अच्छा, कशाला असं हे करा ना.
आहे हे कुठे गेले मामा? ते छोटे जोडीदार कुठे आहे?
मामा, मामा, ओ मामा,
हा, जोडीदार कुठे आहे?
ए परी, फोटो काढायला येतो उभी राहा.
ओ मामा, लवकर या इकडं. मामी इथं एकटेच उभे आहेत, वाट बघत मामाची.
अगदी लय मेहनत घेतली.
मामा तयारीत आलेत एकदम.
परी, तू एक पण डान्स नाही केला.
परीला सांगितलं डान्स कर, पण काय डान्स करत नाही.
या अशी या ना, तिकडे बघा ना, तिकडे बघा. बट
इकडे इकडे बघा.
सगळीकडे
चला, आता कोण कोण बाकी आहे?
चला आता या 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 परी, या परी पण.
पकड का परी, हे पकड जरा.
पारमी.
मला ओळखते रे कोणी? नाही ओळखत, नाही ओळखत ते बाई, मी बर्थडेला आलोय.
अरे, आपल्या घरी आलेले ना.
चला चला, फोटो काढा, फोटो काढा, चला.
चला, फोटो काढून घेऊ. जेवणाची व्यवस्था पण केलेली आहे मस्त एकदम. बिर्याणी बिर्याणी आहे, रायता, केक, सगळं काय आहे. भूक तर भरपूर लागली. मॅडम तर माझ्या पुढेच आहे जेवण घ्यायला. <laughs> चलो.